नमस्कार. आजची कहाणी आहे डिजिटल विश्वातील एका काळोख्या बाजूची. एक मैत्रीण, एक विश्वास आणि त्यातून झालेली आयुष्याची राख रांगोळी. सोशल मीडिया जिथे जग जोडलं जातं, तिथेच एका विवाहित महिलेच्या आयुष्यातून सुखशांती हिरावून घेतली गेली. दीड वर्ष चाललेलं ब्लॅकमेलिंग आणि अत्याचाराचं हे प्रकरण रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात घडलेल्या या भयानक घटनेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. हसणारा चेहरा, पण आत दडलेली भयंकर भीती. मोबाईलमधले काही फोटो आणि व्हिडिओ, तेच तिचं आयुष्य बनलं होतं एक कैदखाना. तुम्ही ज्याला मित्र मानता तो तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा धोका ठरू शकतो. फेसबुकवर सुरू झालेल्या एका साध्या ओळखीतून एका विवाहित महिलेला तब्बल दीड वर्ष कोणत्या भयानक परिस्थितीतून जावं लागलं, याची कहाणी तुम्हाला विचार करायला लावेल. ऑनलाईन विश्वातील धोका किती खरा आणि जवळचा असू शकतो हे दाखवणारी ही घटना आहे. हे सत्य लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला या विषयाचं गांभीर्य वाटत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि अशा गंभीर प्रकरणांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात राहणाऱ्या एका विवाहित महिलेची. तिचं घर आणि संसार अगदी व्यवस्थित सुरू होता, पण आजच्या युगात जसं होतं तसं तिचंही आयुष्य सोशल मीडियावर होतं. फेसबुकवर तिची ओळख एका अडतीस वर्षांच्या व्यक्तीशी झाली. ओळख झाली, गप्पा सुरू झाल्या आणि बघता बघता त्यांच्यात मैत्री झाली. त्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता मुंबईच्या विक्रोळीचा होता. सुरुवातीला सगळं अगदी छान होतं, सामान्य मैत्रीसारखं. पण हळूहळू या व्यक्तीनं त्या महिलेच्या मनात विश्वास निर्माण केला आणि मैत्रीचं रूपांतर वेगळ्या नात्यात करायला सुरुवात केली. हा माणूस दिसायला साधा होता, बोलण्यात गोडवा होता, पण त्याच्या मनात काळोख होता. या विश्वासाचा गैरफायदा घेत त्यानं त्या महिलेला शारीरिक संबंध ठेवण्यासाठी भाग पाडलं. हे सगळं सुरू असताना त्यानं सर्वात मोठा गुन्हा केला. त्यानं त्या भेटीचे, त्या खाजगी क्षणांचे व्हिडिओ आणि फोटो तिच्या नकळत, तिच्या संमतीशिवाय गुपचूप रेकॉर्ड केले. हे व्हिडिओ आणि फोटो त्याच्यासाठी मोठं शस्त्र बनले. यानंतर त्या व्यक्तीने आपलं खरं रूप दाखवायला सुरुवात केली. आता तो त्या महिलेला ब्लॅकमेल करू लागला. त्यानं तिला स्पष्टपणे धमकी दिली की मी तुझे हे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर, फेसबुकवर व्हायरल करेन. एवढंच नाही तर त्यानं तिच्या कुटुंबालाही धमकावलं. जर तू कोणाला काही सांगितलंस किंवा माझ्यापासून दूर जायचा प्रयत्न केलास तर मी तुझ्या नवऱ्याला आणि लहान मुलालाही सोडणार नाही, अशा गंभीर धमक्या तो देऊ लागला.
या ब्लॅकमेलिंगमुळे ती महिला पूर्णपणे घाबरून गेली. आपल्या संसाराची बदनामी होईल, पती मुलाला धोका पोचेल या भीतीनं ती दीड वर्ष गप्प राहिली. हे अत्याचार आणि ब्लॅकमेलिंग मुंबईतल्या दोन ठिकाणी झालं होतं. एकदा गोरेगावमध्ये, जिथे ती महिला राहायला गेली होती, आणि एकदा आरोपीच्या विक्रोळीतल्या घरी. याचा अर्थ आरोपीने विचारपूर्वक सगळं नियोजन केलं होतं आणि तिच्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवलं होतं. दीड वर्ष, विचार करा, दीड वर्ष ती महिला रोजच्या रोज या मानसिक आणि शारीरिक त्रासातून जात होती. भीती आणि बदनामीची टांगती तलवार तिच्या डोक्यावर होती. ब्लॅकमेलिंगमुळे होणारा हा छळ असह्य होता. सोशल मीडियाच्या माध्यमातून होणाऱ्या या अत्याचारानं तिचं जगणं मुश्किल केलं होतं. पण एक दिवस तिने ठरवलं, आता बास. ही भीती तिला आता संपवायची होती. एवढा मोठा धोका पत्करूनही आपल्या कुटुंबासाठी आणि स्वतःच्या सन्मानासाठी तिने हिंमत दाखवली. ती थेट महाड शहर पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि घडलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. तिने पोलिसांना आरोपीच्या धमक्या, त्याचे व्हिडिओ आणि अत्याचाराच्या ठिकाणांची संपूर्ण माहिती दिली. तिची तक्रार ऐकून पोलिसांनी तातडीनं हालचाल केली. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला आणि महिलेनं दिलेल्या माहितीनुसार त्या अडतीस वर्षांच्या आरोपीला अटक केली. पोलिसांसाठी आता सर्वात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे डिजिटल पुरावे जमा करणे. आरोपीनं जे व्हिडिओ आणि फोटो रेकॉर्ड केले होते, तेच या प्रकरणात सर्वात मोठे पुरावे होते. पोलीस त्या डिजिटल माध्यमांची कसून तपासणी करत आहेत, ज्यामुळे त्या महिलेचं म्हणणं खरं आहे हे कोर्टात सिद्ध होईल. सध्या तरी हा तपास महाड शहर पोलीस करत आहेत. आरोपी तुरुंगात आहे आणि कायद्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या घटनेनं एक गोष्ट स्पष्ट केली आहे की सोशल मीडियावरील मैत्री जपताना आपण किती सावध असायला हवं. कुठल्याही अनोळखी व्यक्तीवर लगेच विश्वास ठेवणं किती धोकादायक ठरू शकतं, हे या प्रकरणानं दाखवून दिलं आहे. पोलिसांनी लोकांना आवाहन केलं आहे की ऑनलाईन जगात अनोळखी लोकांची मैत्री करताना काळजी घ्या आणि कोणत्याही प्रकारचा धोका किंवा धमकी वाटल्यास त्वरित पोलिसांना कळवा, कारण वेळेवर घेतलेला निर्णय तुम्हाला अशा मोठ्या संकटातून वाचवू शकतो. हा एक असा गुन्हा आहे जो आपल्या समाजात डिजिटल सुरक्षिततेचं महत्त्व अधोरेखित करतो.